नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहोत दिपेवडगाव या गावामध्ये. तर ह्या ठिकाणी आपल्याला विहिरीचा पॉईंट बघायचा आहे. विहिरीचं पाणी शोधण्यासाठी आपण इथं आलेलो आहोत. तर हे पूर्ण क्षेत्र आहे, हे असं पूर्ण क्षेत्र आहे. एक 2-2.5 एकरचं क्षेत्र आहे आणि 2-2.5 एकरमध्ये आपल्याला विहिरीचा पॉईंट शोधायचा आहे, पाहायचा आहे. बघूत आता कुठल्या भागात पॉईंट निघतंय, काय निघतंय ते आपण चेक करूत. एकंदरीत विहिरीचा पॉईंट पाहण्यासाठी आपण आलेलो आहोत. आता बघूत आता कुठल्या भागात निघतं ते. GR या मशीनच्या साहाय्याने पाणी बघायचं आहे. बघूत आता कुठल्या भागात पॉईंट निघतं, काय निघतं ते. ओके, तर शेतकरी मित्रांनो, आता ह्या ठिकाणी विहिरीचा पॉईंट निघालेला आहे आणि ह्या ठिकाणी विहिरीचा पॉईंट एकदम चांगला आहे. सुरुवातीला ह्या ठिकाणी एक 20 ते 25 फूट एक लूज रानाचा रेतीचा म्हणा कसला तरी पडदा इथं, आणि त्या रेतीच्या पडद्यामध्ये इथं पाणी सुरुवात होणार आहे. एक 20 फुटाला होईल किंवा 35 फुटाला होईल, पण रेतीचा एक पडदा आहे. रेतीच्या पडद्यामध्ये किंवा बोल्डरचा पडदा आहे, त्या बोल्डरच्या पडद्यामध्ये विहिरीला पाणी चालू होणार आहे. एक साधारणपणे एक 20 ते 35 फूट, जास्तीत जास्त विहीर जाईल 55 फूट, पण विहिरीला पाणी चांगलं आहे. 55च्या खाली टोटली पाषाण आहे, कडक दगड आहे, खाली काही पाणी लागण्याचे चान्सेस कमी आहेत. पण पाषाणाच्या वरच्या तोंडाला जी पाणी लागणार आहे ते चांगलं पाणी आहे, जेणेकरून विहिरीला चारी बाजूनं पडदा, टिपका, धारा अशा बाजूला येणार आहे. जेणेकरून असं कुठलीच बाजू नाही की जिकडून पाणी येणार नाही. चारी बाजूनं पाणी, पाझरे, झरे अशा प्रकारचे विहीर होणार आहे. एक चार ते 8 दिवसामध्ये विहीर चालू होईल, आपल्याला रिझल्ट येईल, आपण शेअर करू. ओके.
जाऊ द्या, कुठं जाईना तो ताण लागलं. खरं सांगायचं म्हणजे आपल्याला हा लागला की एखादा रात्री बी जमते दोन हात. हा हा, माणूस काय हा.
विहिरीचा पॉईंट दिलेला होता एक महिन्याखाली. तर आपण जी दिलेली विहीर होती ती विहीर कंप्लीट झालेली आहे आणि त्याच्या बाजूला लागलीच शेजारीने विहीर धरलेली आहे. तर जर्मन टेक्नॉलॉजी मशीनच्या सहाय्याने आपण विहीर दिलेली आणि शेजारीनी जी धरली ती हे विहीर धरलेली आहे. असं दोन विहिरीमध्ये अंतर आहे जास्तीत जास्त एक 15 ते 20 फूट अंतर असेल आणि 20 फुटामध्ये आपण जे विहीर दिलेली आहे त्याला प्युअर मांजऱ्या, चुनखड अशा टाईपमध्ये रान लागलेलं आहे. आणि जे शेजाऱ्यांनी जी विहीर धरलेली आहे, हे काही तुम्हाला दिसत असेल, टोटली पाषाण लागलेलं आहे, पाषाण. आता आपण जवळ जाऊन बघूत किती दोन्हीमध्ये फरक आहे ते. पण एकंदरीत आपण 90-95% रिझल्ट चांगला आहे किंवा मिळतं, 90-95% कामाची ॲक्युरेसी मिळते. पण हे बघा, हे किती फरक आहे दोन्हीमध्ये, असं लय फरक नाही, जास्तीत जास्त 20 ते 30 फुटाचं अंतर आहे, लय फरक नाही. पण आता जवळ गेल्यावर विहिरीमध्ये डिफरन्स काय आहे ती आपली जवळ गेल्यावर कळून जाईल. तर शेतकरी मित्रांनो, आपण विहिरीचा पॉईंट दिलेला होता, विहिरीचं काम कंप्लीट झालेलं आहे आणि ह्या विहिरीला आता काम कंप्लीट झालेलं आहे. ह्या ठिकाणी एकदम काम कंप्लीट झालेलं आहे आणि विहिरीला पाणी एकंदरीत चांगलं लागलेलं आहे. हे जवळपास चारी बाजून टिपका, पाजरा, ओलं ह्या टाईपमध्ये धरत लागलेले आहे. आणि धरत अशी लागलेली की चुनखड, थोडं कचरान हे अशा टाईपमध्ये हे पूर्णपणे चुनखड गेलेली विहीर आहे. हे चुनखड कच्चं रान आणि कच्च्या रानातच हे पूर्ण पाणी आलेलं आहे. आज रोजी नाही नाही म्हणलं तर 20 ते 30 फूट पाणी विहिरीमध्ये आलेलं आहे. 20 ते 30 फूट पाणी पूर्ण नंबर 1 पाणी लागलेलं आहे. आणि हे ह्या बाजूनं टोटली म्हणजे कमीत कमी 1.5 इंच 2 इंच अशा आकारातले झरे लागलेले आहेत. 1.5 इंचाचे 2 इंचाचे झरे लागलेले आहेत ह्या विहिरीला, जेणेकरून चारी बाजूनं विहीर आज रोजी भरून गेलेली विहीर पाण्यानं. विहीर एकदम नंबर 1 सक्सेस झालेली आहे आणि मशीनच्या सहाय्यानं विहिरीचा पॉईंट दिलेला आहे आपण, पण एकंदरीत जबरदस्त सक्सेस झालेली विहीर आहे. हे एकदम जबरदस्त सक्सेस. आज रोजी देखील मोटरला पाणी हलत नाही किंवा उपसत नाही. एकदम जबरदस्त विहीर सक्सेस झालेली आहे. आता ज्याचं त्याचं लक बॅड लक, 90-95% रिझल्ट चांगला आहे. एखाद्याचं बॅड लक होऊ शकतं, एखाद्याचं नशीब काही करू शकत नाहीत, पण आपण होईल तेवढं तरी आपण प्रयत्न करतो जेणेकरून पाणी चांगलेच चांगलं लागण्याचा किंवा मिळण्याचा आपण थोडंसं प्रयत्न करतो. ह्याच्या पलीकड ज्याचं त्याचं लक बॅड लक, ज्याचं त्याचं नशीब असं म्हणायला हरकत नाही. पण जसं आपण सांगितलं तसं रान लागलेलं आहे. जसं रान म्हणलं होतं, जसं सांगितलं होतं त्या टाईपमध्ये रान लागलेलं आहे विहिरीला.
एकंदरीत जी लाईन असती, जी पाण्याची लाईन म्हणा, जे असेल ते एकदम चांगली लागलेली आहे. आज मे महिना जवळपास उलटलेला आहे, चालू झालेला आहे, काय 4 दिवसात चालू होणार आहे, पण पाणी एकदम व्यवस्थित आहे, एकदम व्यवस्थित पाणी लागलेलं आहे. 90-95% रिझल्ट कामाची अक्युरेसी आहे. मग
काय चालू आहे?
हा सांगा,
गॅप टू गॅप मोटर चालते आता लाईट आली की.
किती वेळ पाणी चालतं ह्या विहिरीतलं?
आज 10 घंटे चालते.
10 घंटे.
हा,
पाणी लागताना कसं लागलंय?
पाणी लागतं नंबर 1 लागले.
आणि आज रोजी
आज रोज नंबर 1.
आणि आज दिवस कोणचे आहेत?
दिवसा आज कडक उन्हाळ्याची
<laughs> प्यायला पाणी नाही, पण विहिरीला एकदम
नाही पाणी फर्स्ट क्लास.
<laughs>
मशीनचा व्हिडिओ मध्ये लोकेशन त्यांना कळतंय ना कोणा.
लक्षात. हो हो हो. अरे देवा, हे असं लोकेशन मिळालेलं आहे, एकदम जबरदस्त लोकेशन मिळालेलं आहे, जबरदस्त पाणी मिळालेलं आहे, एकदम जबरदस्त असा प्रकार मिळालेला आहे विहिरीला, जेणेकरून समाधानकारक पाणी मिळालेलं आहे. आणि एकदम ओढा किंवा नदी असला प्रकार कुठलाही नाही, पण पाणी मात्र नशिबानं चांगलं मिळालेलं आहे. ज्याचं त्याचं नशीब, ज्याच्या त्याच्यासोबत आमचे प्रयत्न, ज्याचे त्याचे नशीब, असं म्हणून काम चालू आहे. ओके.